सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे. आपल्या कॉलेजमध्ये आज माननीय प्राचार्य अनिल पाटील साहेब, आपण सर्व प्राध्यापक वर्ग आणि प्रिय विद्यार्थी, आज आपण बुधवार दिनांक 24 डिसेंबर 2025 रोजी सायन्स असोसिएशन मार्फत सायन्स एक्झिबिशनचे उद्घाटन या प्रसंगी आपण सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत करत आहोत. या विज्ञान प्रदर्शनामध्ये प्रकल्प सादर होत आहेत आणि एक वैविध्यपूर्ण असं हे विज्ञान प्रदर्शन विद्यार्थ्यांच्या वैज्ञानिक संशोधन वृत्तीला वाव व चालना देणारे आहे. या प्रसंगी सर्वांचेच मी आपल्या ज्युनियर विभागातर्फे सहर्ष स्वागत करते. यानंतर आपण मान्यवरांचे स्वागत गुलाब पुष्प देऊन करणार आहोत. तर सर्वप्रथम
विद्येची देवता जसं म्हणतो आपण, तसं ती म्हणजे ज्ञानाची देवता आहे. ज्ञान म्हणजेच विज्ञान असं म्हणतात की ज्ञानी मनुष्य हा जर सुसंस्कृत नसेल तर तो पशुहूनही भयंकर असतो. तर ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार ही तिन्ही मूल्ये रुजवण्यासाठी ज्या व्यक्तीने ज्ञानाची दालनं उघडली ती व्यक्ती म्हणजे परमपूज्य शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांना प्रथम मी अभिवादन करते. आजच्या कार्यक्रमाला लाभलेले आपले प्राचार्य, जे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमी आहे, तर अशा पद्धतीने ही मुलं करतायत, ह्यांच्या क्रिएटिव्हिटीसाठी किंवा इनोव्हेशनसाठी आपण हा सायन्स असोसिएशन हा प्रोग्राम घेत असतो. सायन्स असोसिएशनमध्ये आम्ही बाकीचे पण प्रोग्राम घेतो, काही लेक्चर्स घेतो, पण तिथं मुलांना काही वाव नसतो, ते ऐकतात आणि सोडून देतात. पण हे जे आपण कार्यक्रम घेतो, poster presentation किंवा मॉडेल प्रेझेंटेशन, त्यामध्ये मुलं स्वतः करतात, जे की आम्हाला वर्गात बसल्यानंतर मुलगा हे वाटत नाही की हा हे करू शकतो किंवा करू शकेल असं काही वाटत नाही. तेवढी त्यांच्या ताकदीनं ते करतात. त्यांच्यामध्ये जे इनोव्हेशन आहे ते आम्हाला आत्ता कळते की हे काय करू शकतात. अशा पद्धतीने यांचं इनोव्हेशन आहे. तुम्ही एक एक बघाल तर काही मुलांनी मला मॉडेल पण दाखवलेले आहे, ते फक्त पहिल्यांदा आलेले आहे जस्ट आणि पाहुण्यांना दाखवणार आहेत पहिल्यांदा. माझ्यासाठी मला सुद्धा दाखवलेलं नाही, त्या मुलांना झाकून ठेवले. त्यात काय मग तुम्हाला दाखवलं, माझं काय राहिलं मग तो आता आणलंय. काही मुलांनी शेवटपर्यंत तर तुझं मॉडेलचं नाव काय सांग, नाही मी त्या दिवशी सांगणार, बरं ठीक आहे त्या दिवशी सांग, असं करून मी ती मॉडेल्स तयार करून घेतलेली आहेत. सगळ्या स्टाफने ह्याच्यामध्ये मदत केलेली, मुलांना मोटिवेट करणं, केलं का केलं का विचारणं, झाली का झाली का विचारणं, असं करण्यात आम्ही आधीच घेणार होता हा प्रोग्राम, पण मध्ये ह्यांची परीक्षा आल्यामुळं तो आम्ही पुढे ढकलला आणि आज शेवटच्या क्षणाला आज आम्ही हा वाक्य सगळी मुलं वाचत असतील किंवा आपण सगळे वाचत असतो. Imagination is more powerful than the education तशी म्हणायची वेळ आहे, म्हणजे आता सध्या ह्यांच्याकडे बघितल्यानंतर. त्यामुळे ह्या मुलांच्यासाठी आपण टाळ्या वाजवत आता. एवढं करून मी थांबते. त्याच्यानंतर प्राचार्य त्यांनी एक मनोगत संपला तर मला नाही
मोठ्यानं मोठ्यानं बोल, मोठ्यानं बोल, सांग.
मग काय
तर सर्वांना माझे नाव हर्षल काडाप्पा बामणे, ज्युनियर विभागात शिकत आहे 11वीला. आणि हा तुम्हाला दिसेल सर, हायड्रो इलेक्ट्रिक क्रेन म्हणजे एकदम सोपा प्रोजेक्ट आहे. त्यात जास्त काही explanation crane मोठ्या मोठ्या बंदरगृहावर कंटेनर इकडून तिकडे ठेवण्यासाठी हा हायड्रो इलेक्ट्रिक प्रोजेक्ट बनवला आहे सर.
hydro electric crane.
सर, यात कोणत्याही इंधनाची, ऑइलची किंवा पेट्रोल डिझेलची गरज लागणार नाही. फक्त याला पाण्याचा वापर करून ही हायड्रोलिक क्रेन आपण सुरू करू शकतो आणि एन्व्हायरमेंटसाठी इको फ्रेंडली आहे सर.
छान. ऑपरेट करून दाखव.
करून क्रेन आहे सर. आपण ॲडनं प्रेस केली
अरे टाळ्या वाजवा की.
परत वापस दुसऱ्या कंटेनर ठेवायला म्हणजे परत एकदम सिम्पल प्रोजेक्ट आहे सर.
तिथे काय वेट ठेवतोय का बरं? काय करतोय तिथे?
नाही सर, वेट नाही आहे, पाणी पाणी पाण्यावर.
मग हां हां, मग ते ऑटो एक्झर्ट त्याच्यावर होतोय का?
हां,
मग शेवटी तर मोटरचा वापर करावा लागेल. एनर्जी सुरुवातीला वापरली तिथं मग इलेक्ट्रिक मोटर लावायला लागेल. चालू.
हे कशानं ऑपरेट करणार?
हे नंतर नंतर सेन्सर लावून ऑपरेट करता येते
पहिली सुरुवात.
मग
आता तो डेमोसाठी ठीक आहे मला ते प्रेस केला.
सर. डेमोसाठी
तो आता मॅन्युअली केलंच ठीक आहे, पण हे जर ॲटो म्हणत असतील
सर.
हां,
तू तर हे कसं ऑपरेट करणार?
म्हणत असलं सेन्सर लावावं लागणार सर मशीनच्या द्वारे.
तर सेन्सरचं ठीक आहे, पण प्रेशर कसं मिळेल?
Solar energy.
Trigger point काय तर पाहिजे ना मला तिथे हे लिफ्ट होण्यासाठी.
हे लिफ्ट होण्यासाठी हा सर ट्रिगर पॉईंट हा प्रेस झाला की वॉटर ह्या साह्याने इथनं उचललं जाणार.
हां,
प्रेस करायला सुरुवातीला
हां,
ते तेच प्रेस,
काय वापरणार
मग ट्रिगर बिगिनिंगच व्हायला पाहिजे ना
हा तू प्रेस कसं करणार?
सुरुवातीलाच?
का प्रत्येक वेळी हातांदा हे करत बसणार?
आता
नाही, ऑटो सेन्सर करणार सर इथनं मशीनद्वारे ऑटो सेन्सर करणार, ते ऑटो सेन्सर आपोआप प्रेस करणार आणि हे उचललं जाणार.
त्याला एनर्जी ही लागणार.
एनर्जी
एनर्जी
म्हणजे हायड्रो वापरायचा कन्सेप्ट, पण इनिशियल याला एनर्जी लागते.
प्रेस. हां,
ती एनर्जी तू कुठून घेणार आणि कशी कशी घेणार हा विषय.